हॅलो, राधिका फॅशन वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 4 टक्स ब्लाऊज. चला तर मग सुरू करूया. परफेक्ट पफ आणि परफेक्ट फिटिंग येण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे मापे टाकायचे आहेत, त्या प्रकार तसेच कशा प्रकारे स्टिचिंग करायचे आहे आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. 36 इंच साईज 4 टक्स ब्लाऊजची ही आपली मापे आहेत. पहिल्यांदा आपण अस्तरवरती कटिंग करून घेणार आहोत. अस्तरवर टाकताना आपण डायरेक्ट अस्तरवर मापे टाकणार आहोत. पेपर पॅटर्न आपण पहिल्या भागात बघितलेले आहे. तुम्ही पेपर पॅटर्न ठेवूनही कट करू शकता, पण हे डायरेक्ट कापडावर कसे कटिंग करायचे हे मी दाखवलेले आहे. पहिल्यांदा आपल्याला एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आपली 13.5 इंच आहे. 13.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये प्लस 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे. 14.5वर मी मार्किंग केलेलं आहे. 36 इंच साईजसाठी आपल्याला शोल्डर 5 इंच घेतलेले आहे आणि मुंडा 5.5 इंच. शोल्डर 5 इंच घेतलेले आहे, मुंडा 5.5 इंच घेतलेला आहे. छातीचा घेर आपला 36 आहे, म्हणून छातीचा चौथा 9 इंच घेतलेला आहे. कमर घेर 34.5 इंच आहे. 34.5चा चौथा प्लस 1 इंच. आणि पुढे आपल्याला शिलाई मार्जिन 1 ते 1.5 इंच आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे. स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. मुंड्यात आपल्याला 0.75 इंचावर 1 इंचावर मार्किंग करायचे आहे. त्याच्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे त्या प्रकारे मापे घेऊन मागील मुंड्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे.
आता आपण हे पाठीचा भाग आपला बॅक साईड आपली झालेली आहे, हे आपण आधी कटिंग करून घेणार आहोत. जर असाच वरती भाग पाठीचा भाग जर आपण ठेवला तर तिथे आपले बाही बसणार नाही. त्यासाठी आपल्याला जिथे मुंड्याचा भाग आपण कटिंग केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाठीचा बॅक साईडला साईड अशी बसवून घ्यायची आहे की त्यामुळे आपले कापड व्यवस्थित बाहीसाठी आपल्याला आपलं कापड शिल्लक राहील. आहे असा बॅक आपल्याला आखून घ्यायचा आहे. आता पहिल्यांदा आपल्याला आतला मुंड्याचा आकार पण काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला मुंड्याची रेषा जी काटकोन आहे तो आखून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 0.75 इंच आकार देऊन आतील मुंड्याचा आकार द्यायचा आहे आणि 1.25 इंचावर आपण बाहेरील मुंड्याचा आकार दिलेला आहे. 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. पुढील गळा आपला 6 इंच घेतलेला आहे. आणि टक्स पॉईंट, अपेक्स पॉईंट हा जो असतो तो आपल्याला 9.5 इंचाचा 9.5 इंच येत आहे छत्तीसच्या साईजनुसार. तिथं छातीचा 10वा प्लस 0.25 इंच घ्यायचा आहे आपल्याला मार्जिन आणि नंतर अपेक्स पॉईंटचा मध्य काढून तो आपला मधला पॉईंट असणार आहे, मधला टक्स असणार आहे. आणि जो आपली उंची आहे तो आपण पूर्ण बॅक आहे असा आखून घेतलेला होता. त्याच्यावरील बाजूस आपल्याला आता 1.5 इंच वर मार्किंग करून एक रेष ओढून घ्यायची आहे. ती आपल्या ब्लाऊजची पुढील उंची असणार आहे. त्याच्यामध्ये अर्धा ते 0.75 इंच आपलं शिलाई मार्जिनसाठी टक्समध्ये जाणार आहे.
अपेक्स पॉईंटच्या 0.75 इंच खाली आपल्याला दुसरा पॉईंट द्यायचा आहे आणि मधल्या पॉईंटच्या बराबर रेषेत ह्या साईडला 1 इंच ह्या साईडला 1 इंच, दोन्ही टक्सच्या मध्ये 1-1 इंचाचं अंतर ठेवून आपल्याला हा आणि मधला टक्स हा 1 इंचाचा आहे. म्हणजे दुसऱ्या साईडच्या टक्सचे जे माप असतात ते पाव पाव इंचावरती मार्किंग करून टक्स आखून घेतलेले आहेत. आता आपल्याला काखेतला टक्स हा 1.5 इंचावर द्यायचा आहे. आपल्याला फक्त पाव पाव इंचच मार्जिन ठेवायचं आहे, जास्त मार्जिन घेऊ नये, नाहीतर ब्लाऊज आपल्याला फिटिंगमध्ये कापड आपलं कमी पडेल. फक्त जो मधला टक्स असतो तो फक्त आपला 1 इंचाचा असतो. मी जास्त डार्क रेषा ओढून घेतलेल्या आहेत कारण आपल्याला दुसऱ्या ह्याच्यावर हे आपल्याला आखून घ्यायचं आहे, टॅप करून घ्यायचं आहे. अर्धा अर्धा इंच साईडला मार्जिन दिलेले आहे कारण आपल्याला हे कापड आपलं टक्समध्ये जाणार आहे. हे आठवणीनं व्यवस्थितरित्या हे मार्जिन वाढवून घ्यावं. हे शिलाई मार्जिन नंतर हे अर्धा अर्धा इंच मार्जिन दिलेले आहे. शिलाई मार्जिन फिटिंगचं मार्जिन घेतल्यानंतर हे अर्धा अर्धा इंच मार्जिन मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे कारण हे आपल्याला आपलं मार्जिन टक्समध्ये जाणार आहे शिलाई मार्जिन सोडून. जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या प्रकारे व्यवस्थितरित्या मुंडा आतील बाजूला पुढील मुंडा कट करून पुढील आकार गोलगळा व्यवस्थितरित्या कटिंग करून घ्यावा. आता दुसऱ्या भागाला आखून घेतलेलं नाही तर हे डार्क जे केलं होतं मी त्याच्यावरती एकदम टॅप करून घ्यावे.
आता आपल्याला बाहीचे कटिंग करून घ्यायचे आहे. बाही उंची आपली 7 इंच आहे. आपल्याला मुंडा खोली उतार आपल्याला 3.5 इंच द्यायचा आहे. मुंड्याच्या निम्मे वरती मार्किंग करून एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे आणि त्याचे आपल्याला त्या लाईनचे 3 पार्ट करायचे आहेत. आणि मुंड्याचा उतार आणि त्याचा पहिला पॉईंट तो शोल्डर पॉईंट असा आपल्याला 3 आकार एकमेकाला जॉईंट करत पाठीमागचा आकार देत पुढील आकार जसा व्हिडिओमध्ये दाखवला आहे तसं द्यायचा आहे. आणि दंडघेर घेऊन त्याच्यामध्ये प्लस 1 इंच करून आपल्याला दंडघेराचे माप टाकायचे आहे. ब्रेसपट्टी काढून घेणार आहोत. कमर घेराचा चौथा प्लस 1.5 इंच मार्जिन प्लस 1.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला ब्रेसपट्टीला आणि 2.5 इंचाची ह्या साईडला आणि ह्या साईडला पण 2.5 इंचाची मार्जिन देऊन आखून स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. आणि त्याच्यावरती एका साईडला 1 इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला आणि क्रॉस आकार आपल्याला 3.5 इंचावर द्यायचा आहे.
ब्लाऊज असा सुलट प्रकारे ब्लाऊज पीस आपला असा उलटा घडी घालून त्याच्यावरती आपल्याला आता पाठीचा भाग कट करून घेणार आहोत. अस्तरचा अस्तर ठेवून ब्लाऊज पीसावरती कटिंग करून घेणार आहोत. जसं आपण अस्तर कटिंग केलं त्या पद्धतीनेच ब्लाऊज पीस ही कटिंग करायचा आहे. ब्लाऊज पीस कट करताना थोडेसे एक्स्ट्रा जरी ब्लाऊज पीस राहिला तरी आपल्याला ते नंतर अस्तर जोडल्यानंतर ते आपल्याला कटिंग करून घेता येतं. थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन ठेवलं तरीही चालेल. फक्त अस्तर हे आपल्याला व्यवस्थितरित्या मापाने कटिंग करून घ्यायचे आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. ब्रेसपट्टी कटिंग करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपलं blousecutting करून झालेलं आहे. हा पुढील भाग, हा पाठीचा भाग. आता पाठीच्या भागाला आपल्याला आता मागील गळा आखून घ्यायचा आहे. 2.5 इंच गळा रुंदी टाकून 9 इंचावर मार्किंग करून आपल्याला हा काटकोन तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हा गोल आकार द्यायचा आहे. आता ब्लाऊज पीसवरती अस्तर ठेवून आपल्याला हा बॅकचा नेक हा जोडून घ्यायचा आहे. एकदम सफाई हाताने व्यवस्थितरित्या ब्लाऊज ठेवून हे आपल्याला जोडून घ्यायचे आहे. त्याच्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला लेस बसवून घ्यायची आहे गळ्याला पाठीमागच्या साईडला. दापटीप मारून झाल्यानंतर लेस बसवावी. तुम्ही डायरेक्ट लेस बसवली तर ते कापड गोळा होऊ शकते. त्यामुळं प्लेटी चुन्या पडण्याची शक्यता असते. त्यामुळं दापटीप मारल्यानंतरही लेस बसवावी.
तर राहिलेले बाकीचे अस्तर आपल्याला पाठीच्या भागाचे जोडून घेणार आहोत. ते मी कशा प्रकारे जोडत आहे हे व्यवस्थितरित्या एकदम सावकाश दाखवलेले आहे, तशा पद्धतीने व्यवस्थित जोडावे. आता आपल्याला पाठीचा टक्स घ्यायसाठी आपल्याला शोल्डरचा मध्य काढायचा आहे आणि अर्धा इंच खालच्या बाजूने आणि 4 इंच व उंची असं करून टक्स मारून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपण दुसराही टक्स मारून घेणार आहोत. जे डार्क मार्किंग जे आहे पुढील बाजूचे अस्तरचे ते आतील साईडला करून फेंट मार्किंग आपल्याला फेंट मार्किंगवरती आपल्याला ब्लाऊज पिसाचे पुढील भाग ठेवून घेऊन अशा प्रकारे अस्तर आपल्याला जोडून घ्यायचे आहे. कारण ज्या बाजूने डार्क आपण मार्किंग केलेले आहे ती बाजू वरती दिसावी, म्हणजे आपल्याला टक्स मारताना आपला पहिल्यांदा आपला टक्स चुकणार नाहीत. ज्या पद्धतीने आपण टक्स आखून घेतलेले आहेत त्या पद्धतीने आपण टक्स आपल्याला मारता येतील. टक्स एक्स्ट्राचे मार्जिनचे एक्स्ट्राचे जे ब्लाऊज पीसचे कापड राहिलेले आहे ते कटिंग करून घ्यावे.
दुसऱ्याही भागाचे आपण अस्तर अशाच प्रकारे जोडून घेणार आहोत. राहिलेल्या ब्लाऊजचे स्टिचिंग आपण हे पार्ट 2मध्ये दाखवणार आहोत, भाग 2मध्ये दाखवणार आहोत. तो पुढील व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या टक्स कसे घ्यायचे ते दाखवणार आहे. त्याच्यामुळे ब्लाऊजचा पफ एकदम व्यवस्थितरित्या येईल आणि ब्लाऊजची फिटिंगही दाखवलेली आहे. अस्तर जोडताना जास्तही मार्जिन देऊन टिप मारू नये, तर एक्स्ट्रा कापड आतमध्ये आपलं त्याच्यामध्ये जातं आणि परत ब्लाऊजच्या फिटिंगला आपल्याला कमी पडते कापड. अर्धा इंचाच्या साईजनं आपल्याला ते अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचे आहे.